नमस्कार. आजपासून आपण विरुद्धार्थी शब्दांचे नवे पर्व सुरू करत आहोत. चला तर आज आपण त्या पर्वातील पहिले 50 शब्द बघूयात. चला तर सुरू करूया. अंतकाळ जन्मकाळ, अंतरंग बहिरंग, अंतर्मुख बहिर्मुख, अंतरीम आरंभिया, अंधत्व डोळसपणा, अंधाधुंदी सुव्यवस्था, अंश पूर्ण, अरुण ऋणी, अकृत्रिम कृत्रिम, अकर्मक सकर्मक, अकल्पित कल्पित, अपेक्षित, अक्कड विनय, अक्कलवान बेअक्कली, अकारण सकारण, अकिंचन धनवान, अकुंठित कुंठित, अकुशल कुशल, अखाद्य खाद्य, अखेर प्रारंभ, अखंड खंडित, अख्खा निवडक, अग्रगण्य दुय्यम, अग्रज अनुज, अगडबंब हडकुळा, अगणित गणनीय, अगत्य अनास्था, आग्रह अग्राह्य ग्राह्य, अगाध मर्यादित, अगाध गाढ, अगोदर नंतर, अघाडी पिछाडी, अघोरी सात्विक, अचपळ मंद, अचल चंचल, अचूक चूक, अचेतन सचेतन, अच्युत च्युत, अजरामर क्षणिक, अजस्त्र चिमुकले लहान, अजागळ चलाख, अजान सुजान, अजिंक्य पराभूत, अटक सुटका, अटकाव मुभा मोकळीक, अटळ टाळण्याजोगे, अडवणूक मोकळीक, अडाणी शिकलेला, अडेलतट्टू समजदार, अत्यंत अत्यल्प, अतिक्रमण अनाक्रमण, आकर्षणे आकुंचित, अतिथी यजमान, अतिवृष्टी अवर्षण, अतिशय किरकोळ, अतुल परिमित, अतृप्त तृप्त, अत्याचार सदाचार, अदृश्य दृश्य, अद्भुत सामान्य, अद्यप्रभृती जुने, अद्ययावत, अद्वितीय सामान्य, अध्ययन अध्यापन, अधर्म धर्म, अधाशी मिताहारी, अधिकार अनाधिकार, अधीर धैर्यशील, अधू धडधाकट, अधोगती प्रगती, अधोमुख अधोमुख ऊर्ध्वमुख, अनंत सीमित, अनन्य अन्वय, अनमोल कवडीमोल, अनुसूया असूया, अनाचार सदाचार, अनाथ सनाथ, अनादर आदर, अनाठाई सत्कर्णी, अनाडी निश्चित, अनादी आदी, अनाथ सनाथ, अनामिक निनावी, अनावर आवर नियंत्रित, अनावृत आवृत, अनावृष्टी वृष्टी, अनासक्त आसक्त, अनास्था आस्था, अनिच्छ इच्छा, अनियंत्रित नियंत्रित. चला तर आपले ह्या भागातील पहिले 50 शब्द येथेच संपलेले आहेत. आपण पुढील भागात पुढील 50 शब्द बघूयात. चला तर पुढील भागात भेटूयात. Tata, bye bye.